चला, हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता हा घटक पाहत आहोत. बुद्धिमत्तेमध्ये घनाकृती यावर आधारित आपल्याला बरेच प्रश्न येत असतात. आता या ठिकाणी घनाकृती जर आपण पाहिली तर ही घनाकृती कोणत्याही बाजूने कशी ज्या पाहण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या जास्तीत जास्त आपल्याला तीन पृष्ठच पाहता येतात. या घनाला पृष्ठ जास्त आहेत, परंतु कशीही आकृती ठेवली की आपण पाहायचं म्हणलं तर तीनपेक्षा जास्त पृष्ठ आपल्याला कधीच दिसू शकत नाहीत. अगदी कोणत्याही अँगलनी पाहण्याचा प्रयत्न केला, अगदी वरून पाहिलं, पुढून पाहिलं, बाजूने पाहिलं, तिरकं पाहिलं, सरळ जर पाहिलं तर एकच पृष्ठ दिसेल. थोडासा वरच्या बाजूने पाहिलं तर दोन पृष्ठ दिसतील, थोडंसं तिरक्या बाजूने पाहिलं तर तीन पृष्ठ आपल्याला जास्तीत जास्त दिसू शकतात. कधीही घनाकृतीचे आपण चार, पाच, सहा पृष्ठ एका वेळेस पाहू शकत नाही. मग या घनाकृतीवरती आधारित प्रश्न आहे किंवा एक घनाकृती आहे व तीन सेंटीमीटरची घनाकृती आहे. म्हणजे आता इथे पहिला प्रश्न, बाबा घनाची बाजू तीन सेंटीमीटर आहे. आता तीनच्या ठिकाणी आपल्याला वेगळे वेगळे मापही घ्यावी लागणार आहेत. तर घनाची आपण तीन सेंटीमीटर बाजू घेतली, हा तीन सेंटीमीटरचा घन आहे आणि या घनाला जर आपण सर्व बाजूने एकच रंग दिला तर या घनाचे एकूण किती घन होतील? तीन बाजूने रंगवलेले किती घन असतील, दोन बाजूने रंगवलेले किती घन असतील, एक बाजू रंगवलेले किती घन असतील व एकही बाजू न रंगवलेले किती घन असतील, अशा पद्धतीनं प्रश्न येतो. मग आपण या ठिकाणी पहिला प्रश्न पाहूया की ज्याद्वारे पहिल्यांदा आपल्याला या घनामध्ये आपल्याला पहिल्यांदा शोधावं लागेल की या घनाकृतीचे जेव्हा आपण तुकडे करणार आहोत तर तो किती वेळा कापावा लागेल, कशा पद्धतीनं करावा लागेल हे पाहावं लागेल. आता त्याच्यामध्ये काही गोष्टी पाहणं गरजेचं आहे अगोदर की या घनाकृतीची आपल्याला माहिती करून घेताना या घनाकृतीला शिरोबिंदू किती आहेत, घनाकृतीला पृष्ठ किती आहेत, घनाकृतीला कडा किती आहेत हे माहीत असणं गरजेचं आहे. आणि हे जर माहीत असेल तर बेसिक गोष्टीवरती कोणत्याही सूत्राचा पहा, इथं मी सूत्रही लिहून देणार आहे तुम्हाला, पण सूत्र न पाहता केवळ आपल्याला बेसिक गोष्टीवरून आपल्याला या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं समजतील. आता पहिल्यांदा बघू घनाला शिरोबिंदू किती. शिरोबिंदू म्हणजे काय, ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त रेषा एकत्र येतात त्याला शिरोबिंदू म्हणतात. मग आता या घनाला पहा बरं किती आहे शिरोबिंदू. आता हे कापलेले ते याला शिरोबिंदू म्हणायचं नाही, पूर्ण घन आहे. या घनाला शिरोबिंदू म्हणजे कोपरे किती आहेत कोपरे, वा या ठिकाणी एक दोन तीन चार, वरचे पृष्ठाचे चार आहेत, खालच्या पृष्ठाचे चार येतील, म्हणजे चार आणि चार आठ मध्ये काय कुठेही शिरोबिंदू नसताय. म्हणजे या घनाला शिरोबिंदू किती आहेत, आठ शिरोबिंदू आहेत.
घनाला आठ शिरोबिंदू असतात. आता घनाला पृष्ठ किती आहेत? पृष्ठ आपल्याला इथं दिसत आहेत तीनच पृष्ठ. या आपण घनामध्ये पाहिली तर तीनच पृष्ठ. मग तीनच पृष्ठ आहेत का? तर नाही. तर जेव्हा हे वरचं पृष्ठ आहे त्याच्या खाली आहे समोर हे दुसरं प्र-, म्हणजे एक खालचं दुसरं, या ब-, घनाच्या या पृष्ठाच्या समोरचं या बाजूचं दु-, ती दोन झाली, आणि हे पुढील आहे त्याच्या समोरचं मागच्या बाजूचं. म्हणजे असून घनाला एकूण पृष्ठ किती असतात? सहा पृष्ठ असतात. घनाला सहा पृष्ठ आहेत. त्यानंतर घनाला कडा किती आहेत? कडा, आता कडा म्हणजे पहा एक दोन तीन चार, वरच्या पृष्ठाच्या चार कडा, खालच्या पृष्ठाच्या चार कडा, आणि उभ्या एक दोन तीन आणि इथून आलेले एक चार, म्हणजे एकूण घनाला कडा किती आहेत? बारा. या गोष्टी तुम्हाला जर माहीत असतील, या करेक्ट जर तुम्हाला सांगता आली तर याच्यावरचे सगळे प्रश्न कोणत्याही सूत्राचा वापर न करता अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला सोडवता येतात. आता याच्यावरती प्रश-, पाहू प्रश्न की पहिल्यांदा तीन सेंटीमीटरचा घन आहे. आता याचे एक एक सेंटीमीटरचे तुकडे करायचे. या घनाला सर्व बाजूने एकच रंग दिला, लाल रंग दिला, आणि लाल रंग दिल्यानंतर तो कापायचा आहे आपल्याला. पहिल्यांदा कापून त्याचे एक एक सेंटीमीटरचे तुकडे करावे लागतील. मग किती वेळा कापावा लागेल? आता पहिल्यांदा किती वेळा कापावं लागेल पहा बरं. आपल्या घरामध्ये कांदा कापतो आपण, आपली मम्मी कांदा कापते. कांदा कापताना ती पहिल्यांदा काय करते पहा, कशा पद्धतीने कापते. ती या पद्धतीने कापत असते. पहिल्यांदा उभे कापते, पुन्हा आडवे कापते, पुन्हा आडवे कापते, म्हणजे तीन प्रकारे कापलं जातं. मग तसं या घनाचे एक एक सेंटीमीटरचे तुकडे करताना पहिल्यांदा ब्रेडची लादी आहे अशी पहिल्यांदा चाकूने सरळ शेवटपर्यंत खाली कापलं, इथे एकदा कापलं, म्हणजे केवळ दोन वेळा कापले तर असे उभे तीन भाग होतील. म्हणजे एकदा कापले तर दोन भाग होतात, मग दोनदा कापले तर तीन भाग. म्हणजे उभे दोन वेळा असे कापू, नंतर असे दोन वेळा कापू, म्हणजे दोन आणि दोन चार, आणि असे आडवे दोन वेळा कापू, म्हणजे किती वेळा कापावं लागेल? सहा वेळा कापावा लागेल. म्हणजे जेव्हा तीन सेंटीमीटरचा असतो मग एका सेंटीमीटर तीन सेंटीमीटरचे तीन तुकडे करण्यासाठी दोनच वेळा कापावं लागतं. म्हणजे दोन वेळा या पद्धतीनं, दोन वेळा या पद्धतीनं, दोन वेळा या पद्धतीनं, असं सहा वेळा कापले की त्याचे तुकडे तयार होतील. आता किती घन तयार होतील की तीन सेंटीमीटरचा घन आहे, त्याचे आपल्याला एक एक सेंटीमीटरचे तुकडे करण्यासाठी तुकडे केले आपण सहा वेळा कापून, तर किती घन तयार झाले. आता घन तयार झाले या ठिकाणी प्रत्येक थरामधले, प्रत्येक स्तरामधले, प्रत्येक थरामधले मोजता आले पाहिजे. आता वरच्या थरामध्ये तुम्हाला दिसत आहे, वरच्या थरामध्ये किती आहेत? नऊ आहेत. म्हणजे दुसऱ्या थरामध्ये किती असणार आहेत? नऊच असणार आहेत. तिसऱ्या थरामध्ये नऊ, म्हणजे एकूण किती झाले? सत्तावीस. मग हे उत्तर कसं, या ठिकाणी सूत्र काय दिलेलं आहे? हे सूत्र आहे एन घन. इथं जे सूत्र आहे ते सूत्र आहे एन घन.
मग आपल्याला हे कसं करायचं? आता घन आहे, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, म्हणजे L into B into H, म्हणजेच काय असतं, बाजूचा घन असतो. म्हणजे सूत्र इथं काय होईल, बाजूचा घन. किती बाजू दिली म्हणजे बाजू एकूण बाजू नाहीत, या बाजू नाहीत, तर जे माप दिलेलं आहे तीनचा घन, म्हणून या ठिकाणी तीनचा घन सत्तावीस येईल. आता यातले तीन बाजूने रंगवलेले, तीन बाजूने रंगवलेले कुठे असतात? तर घनामध्ये कोपऱ्यावरचा आहे की हा कोपऱ्यावरचा, हा कोपऱ्यावरचा तीन बाजूने रंगवलेला आहे, या बाजूने रंगवलेला आहे, वरच्या बाजूने आणि या साईडच्या बाजूने. आता याच्या समोरची मागची बाजू आतमध्ये ती रंगवलेली जाणार नाही, याच्या समोरची मा-, ही बाजू आतमध्ये ती रंगवली जाणार नाही, वरच्या पृष्ठाच्या खालची बाजू आतमध्ये ती रंगवली जाणार नाही. म्हणजे जास्तीत जास्त घनाला सर्व बाजूने रंग दिला तर जे तुकडे होणार आहेत या तुकड्यातले जास्तीत जास्त तीन बाजू रंगवलेले असणार आहेत. यामध्ये एकही असा घन तुकडा नसणार आहे की ज्याच्या चार रंगवले, पाच रंगवले, सहा रंगवलेत, असा एकही आकार, एकही घनचा तुकडा चार पाच सहा बाजू रंगवलेला असणार नाही. म्हणजे जास्तीत जास्त तीन बाजू रंगवलेले कुठे आला? कोपऱ्यावरती आला. कुठे आला? कोपऱ्यावरती आला. मग असे कोपरे किती घनाला? घनाला कोपरे किती? आठ. म्हणजे कोणताही घन असेल तर तीन बाजू रंगवलेले किती असणार आहेत? फक्त आठ आणि आठ. आठपेक्षा जास्त कधी असू शकत नाहीत किंवा आठपेक्षा कमीही असू शकत नाहीत. मी तीन बाजू रंगवलेले आठ आहेत. मग हे कसं काढलं आपण? शिरोबिंदू गुणिले आठ. म्हणजे इथं सूत्र काय होईल? आता सूत्र आहे काय नियमानुसार? एन वजा दोन आणि सूत्र आहे एन वजा दोन चा घन. म्हणजे जेवढ्या या ठिकाणी तीन बाजू रंगवलेले, सॉरी तीन बाजू रंगवलेले, इथं कोणतंही सूत्र नाही आहे, एन वजा दोन नाही आहे तसं इथं. तर इथे काय येते? फक्त आठ येत आहे. मग इथं आपलं काय सूत्र तयार होत आहे? शिरोबिंदू गुणिले आठ. सूत्र आहे एकूण शिरोबिंदू, फक्त शिरोबिंदू गुणिले आठ नाही तर शिरोबिंदू आठच असतात. म्हणजे एकूण तीन बाजू रंगवलेले कधीही बदलत नाही. हा तीनचा घन असू द्या, चारचा असू द्या, पाच सेंटीमीटर, सहा, दहा, कितीचाही मोठा असला तरी तीन बाजू रंगवलेले फक्त आठ आणि आठच येतात, याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही. आता दोन बाजू रंगवलेले, दोन बाजू रंगवलेले कुठं असणार आहेत? पहा या ठिकाणी हा दोन बाजूने रंगवलेला आहे, हा एकच येणार आहे. हा, हा कोपऱ्यावरचा तीन बाजूने रंगवलेला, या कोपऱ्यावरचा तीन बाजूने रंगवलेला, म्हणजे आला कुठे आला? हा शिरोबिंदूवर आहे, पृष्ठावर आहे, कडेवर आहे. कुठं आहे? कडेवर. एका कडेवर किती आले? एकच फक्त कडेवरचं बघायचं, सगळं बघत बसायचं नाही. एका कडेवरती किती आला? एक आहे. मग आता कडा किती असतात? बारा. मग बारा कडावर किती असणार? बारा. म्हणजे इथं काय सूत्र होईल? दोन बाजू रंगवलेले, दोन बाजू रंगवलेले कडा गुणिले एक. म्हणजे इथं या याच्यासाठी कडा गुणिले एक होईल. म्हणजे ये, या गोष्टी लक्षात घ्या, कडा गुणिले एक या याच्यासाठी आपण हे बेसिक पाहतो आहोत. इथं सूत्र वापरत नाही. सूत्र काय आहे याचं? सूत्र काय आहे? दोन बाजू रंगवलेले एन वजा दोन, सूत्र या ठिकाणी आहे एन वजा दोन गुणिले बारा. मग आपण या ठिकाणी काय वापरले सूत्र? कडा गुणिले एक. कडा बारा असतात म्हणजे बारा गुणिले एक. एका कडेवरती आपण शोधले आणि त्याला गुणिले कडा केल्या बारा. आणि यांनी काय केलंय? एन वजा दोन, तीनचा आहे, तीन मधनं दोन गेले एक राहिला, एक गुणिले बारा म्हणजे बारा येतील. म्हणजे दोन बाजू रंगवलेले किती आहेत? बारा आहेत. आता एक बाजू रंगवलेले, एक बाजू रंगवलेले कुठं आहे पहा बरं. या ठिकाणी बारकाईनं बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की ही एक बाजू रंगवलेला आहे. तो कुठं आहे? शिरोबिंदूवर आहे? नाही. पृष्ठावर आहे? पृष्ठावरती आहे. कडेवर आहे? नाही, पृष्ठावरती. मग एका पृष्ठावरती किती आले? एक आला. एका पृष्ठावर एक आला. मग याला पृष्ठ किती आहेत? सहा पृष्ठ. म्हणजे इथं काय येईल? पृष्ठ गुणिले एक, पृष्ठ गुणिले एक. या गणितापुरतं आहे, हे सर्वांना सूत्र लागू होत नाही. हे प्रत्येकाचं वेगळं वेगळं आपण पाहणार आहोत. म्हणजे हे बेसिक गोष्टी कळतील आपल्याला. आणि सूत्राप्रमाणे गेलं तर, सूत्राप्रमाणे गेलं तर एन वजा दोनचा घन, म्हणजे तीन आहेत, एन बाजू आपण तीन घेतलेली, तीन मधनं दोन गेले एक, एकचा घन एक येईल. नाही, एक बाजू एन वजा दोन, दोन बाजू रंगवलेले, एक बाजू रंगवलेले, एन वजा दोनचा वर्ग गुणिले सहा, एन वजा दोनचा वर्ग गुणिले सहा, म्हणजे तीन आहे, तीन मधनं दोन गेले एक, एकचा वर्ग एक, एक गुणिले सहा, सहा होतात. आणि आपण इथे बेसिकमध्ये काय केलं की आपण प्रत्यक्ष पाहिलं कुठं आहे एक बाजू रंगवलेलं, तर पृष्ठावरती मध्यभागी असणारा एक बाजू रंगवलेला.
कारण हा तीन बाजूने, हा दोन बाजूने रंगवला, हा तीन बाजूने, हा दोन बाजूने रंगवलेला, हा तीन बाजूने, हा दोन बाजूने रंगवला, हा तीन बाजूने रंगवला, हा दोन बाजूने रंगवला. फक्त मधलं पृष्ठ आहे या ठिकाणचा मधला आहे एक असा आहे की जो फक्त आणि फक्त एका बाजूने रंगवलेला आहे. म्हणून आपण सूत्र काय केलं, पृष्ठ गुणिले एका पृष्ठावर एक आहे म्हणून सहा पृष्ठावरती सहा. आता एकही बाजू न रंगवलेले ते कुठं असणार आहे, तर ते गाभ्यामध्ये असणार आहे, वरती कुठे येणार नाही. म्हणजे या पृष्ठाच्या खाली, या पृष्ठाच्या पाठीमागे, या पृष्ठाच्या पाठीमागे, असा किती गाभ्यामध्ये किती असणार आहेत? पाय एकूण किती झाले? सत्तावीस. त्यातनं तीन बाजू रंगवलेले आठ, दोन बाजू रंगवलेले बारा, एक बाजू रंगवलेले किती आले? सहा. म्हणजे बारा आठ वीस आणि सहा सव्वीस, एकूण किती आहे? सत्तावीस. म्हणजे सत्तावीसमधनं सव्वीस गेले, एक राहिला. किंवा इथं गाभ्यामधील जर समजून घेतलं व्यवस्थित तर हेही समजतं आपल्याला की गाभ्यामधलं की तीनचा थर आहे, वरच्या थरामध्ये एकही नसणार आहे, खालच्या थरामध्ये कोणी नसणार आहे, फक्त मधल्या थरामध्ये तोही मधला फक्त असणार आहे, त्यामुळे मधला एक असणार आहे. एकूण सत्तावीस होतात. आता पुढचा पहा, चार सेंटीमीटर बाजू असणारा घन घेतला आपण. दुसरा प्रश्न, चार सेंटीमीटर बाजू असणारा घन घेतला. आता हा घन किती वेळा कापावा लागेल? की या चार सेंटीमीटर या ठिकाणी घन काढलाय. आता पहा किती वेळा कापावं लागेल. चार सेंटीमीटर आहे म्हणजे पहिल्यांदा एकदा कापला दोन तुकडे, दोनदा कापला तीन तुकडे होतील, तीनदा कापला चार तुकडे होतील. म्हणजे चार सेंटीमीटरचा आहे म्हणजे चार तुकडे करायचे म्हटल्यानंतर पहिल्यांदा किती वेळा कापावं लागेल? तीन वेळा. म्हणजे या पद्धतीनं तीन वेळा कापा, या पद्धतीनं एक दोन तीन वेळा कापा, या पद्धतीनं तीन वेळा कापा. म्हणजे एकूण किती वेळा कापला? तीन त्रिक नऊ वेळा कापावा लागेल. म्हणजे नऊ वेळा इथे कापावा लागेल. इथे घ्या, नऊ वेळा कापावा लागेल. आता त्यानंतर एकूण घन किती तयार होतील की चार सेंटीमीटरचा घन घेतला, सर्व बाजूने त्याला लाल रंग दिला आणि त्याचा कापाय कापला पण, तर तो नऊ वेळा कापल्यानंतर त्याचे तुकडे होणार आहेत. आता किती घन तयार होतील? पहिल्या थरामध्ये मोजा किती होतील? चार गुणिले चार म्हणजे सोळा होतील. वरच्या थरामध्ये सोळा, दुसऱ्या थरामध्ये सोळा, तिसऱ्या थरामध्ये सोळा, चौथ्या थरामध्ये सोळा, म्हणजे सोळ चौक चौसष्ट. मग हे कसं काढायचं? सूत्र दिलेलं आहे यन घन, यन घन चौसष्ट. चारचा घन चौसष्ट होतो, म्हणजे चौसष्ट आपल्याला ठोकळे तयार होतील. आता तीन बाजू रंगवलेले कुठं आहेत? फक्त कोपऱ्यावरती. कोपरे किती असतात घनाला? आठ. म्हणजे किती होतील? तीन बाजू रंगवलेले आठ आपल्याला या ठिकाणी मिळतील. तीन बाजू रंगवलेले आठ आहेत. आता दोन बाजू रंगवलेले कुठं आहेत पहा. दोन बाजू रंगवलेला या ठिकाणी आहे. कुठे आला? शिरोबिंदूवर आला, पृष्ठावर आला का कडेवर आला? कडेवर आला. एका कडेवरती किती आहेत? दोन आहेत. कडा किती आहेत? बारा. मग एका कडेवर दोन म्हणल्यावर बारा कडांवर किती येतील? बारा गुणिले दोन चोवीस, म्हणजे दोन बाजू रंगवलेले चोवीस. सूत्र काय होईल? एका कडेवर दोन आहेत म्हणून कडा गुणिले दोन, किंवा हे सूत्र वापरलं चार, चार वजा दोन दोन, दोन गुणिले बारा चोवीस. सूत्र हे लक्षात राहत नाही म्हणून हे बेसिक तुम्हाला क्लिअर समजून देतो. आता हे शिरोबिंदू किती असतात? आठ असतात, म्हणून इथे सगळीकडे आठच उत्तर येतं, तीन बाजू रंगवलेले. आणि या ठिकाणी काय होतं? बाजूचा घन होतो. इथं काय अडचणीचं नाही आहे. किती तुकडे होतात? तर एकूण जेवढी बाजू दिली त्याचा घन केला की तेवढे होतात. म्हणजेच काय असतं, या मोठ्याचं घनफळ की याचं घनफळ किती येईल? तीन गुणिले तीन गुणिले तीन भागिले भागिले लहान जो आपण करणार आहोत तुकडा. म्हणजे या ठिकाणी क्वचित प्रसंगी असं येईल की बारा सेंटीमीटर बाजूचा घन आहे आणि त्याचे दोन दोन सेंटीमीटरचे तुकडे केले तर किती तुकडे होतील? आता या ठिकाणी गोंधळ होतो ना, म्हणजे इथं तुम्ही हे सूत्र वापरू शकत नाही. मग या ठिकाणी काय केलं पाहिजे? जेव्हा मोठ्याचे तुम्ही लहान लहानचे तुकडे करतात किती एकूण किती घन तयार होतील, तर मोठ्याचं घनफळ काढायचं की इथं तीन गुणिले तीन गुणिले तीन भागिले आपल्याला छोटा कोणता तुकडा करायचा एक एक सेंटीमीटरचा, म्हणून भागिले एक गुणिले एक गुणिले एक, एक तीनचा घन सत्तावीस भागिले एकचा घन एक, उत्तर किती येणार आहे? सत्तावीस. आता इथे चारचा घन आहे आणि त्याचा एक एक मीटरचा करायचा आहे, मी चार गुणिले चार गुणिले चार भागिले एक गुणिले एक गुणिले एक, का तर एक एकचा घन करतोय, मी चारचा घन चौसष्ट होईल भागिले एकचा घन एक, म्हणजे किती तुकडे होणार आहेत? चौसष्ट तुकडे होणार आहेत. आणि जर मी याच्यात प्रश्न विचारला असता की चार सेंटीमीटर बाजूचा घन आहे त्याचे दोन दोन सेंटीमीटरचे तुकडे करा तर किती तुकडे होतील? मग इथं काय करावं लागेल सूत्र, इथे मोठ्या घनाचं घनफळ काढावं लागेल, चार गुणिले चार गुणिले चार, आणि छोटा जो घन बनवणार आहे तो दोन दोन सेंटीमीटरचा असला तर त्याला भागिले दोन गुणिले दोन गुणिले दोन करावं लागेल. मग किती होतील पहा, बेदुने चार बेदुने चार बेदुने चार, म्हणजे दोनचा घन म्हणजे किती होतील तुकडे? आठच, जर दोन दोन सेंटीमीटरचे केले तर. असाही प्रश्न क्वचित प्रसंगी येतो, बऱ्याच वेळा आलेला आहे काही परीक्षांमध्ये. म्हणजे हेही लक्षात आलं पाहिजे. किंवा नवोदयला हा प्रश्न येतोच बऱ्याच वेळा की चार सेंटीमीटरचा आहे घन किंवा बारा सेंटीमीटरचा घन आहे आणि तो, तो बनवण्यासाठी तीन तीन सेंटीमीटरचे किती ठोकळे लागतील? बारा सेंटीमीटरचा घन बनवण्यासाठी तीन तीन सेंटीमीटरचे किती तुकडे लागतील, किती घन लागतील, छोटे घन. मी तर बाराचा घन करायचा, त्याला भागिले तीनचा घन करायचा. म्हणजे या पद्धतीनं प्रश्न फसवे असतात, या गोष्टीला आपण फसायचं नाही. चला या ठिकाणी एक बाजू रंगवलेले किती येतील? आता एक बाजू रंगवलेला कुठं आहे? शिरोबिंदूत आहे का? नाही. कडेवर आहे का? नाही. कुठं आहे? पृष्ठावरती आहे. कुठल्या? या पृष्ठावर. किती आहेत एक बाजू रंगवलेले? हे चार आहेत. एका पृष्ठावरती चार आले म्हणजे पृष्ठ किती असतात? सहा पृष्ठ. मग सहा पृष्ठावर किती येतील? सहा गुणिले चार चोवीस येतील. म्हणजे एक बाजू रंगवलेले चोवीस आहेत. सूत्र काय? एन वजा दोनचा वर्ग गुणिले सहा. म्हणजे चार बाजू दिली, चार मधनं दोन गेले दोन, दोनचा वर्ग चार, चार गुणिले सहा सव्वीस. हे आत्ता आपल्याला सोपं वाटतं, पुन्हा विसरून गेलेलं असतं. म्हणजे बेसिक गोष्टीनं झालं तर ते कधीही विसरत नाही. रात्री झोपेतनं हलवून उठवून विचारलं तर लगेच तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आता एकही बाजू न रंगवलेले कुठं असणार आहेत? गाभ्यामध्ये असणार आहेत. म्हणजे या वरच्या थरात एकही नसणारे, खालच्या थरात एकही नसणारे, या थरात एकही नसणारे, या थरात एकही नसणारे. म्हणजे या थराच्या पाठीमागे, या थराच्या पाठीमागे, या थराच्या खाली पाठीमागे किती असणार आहेत? या थरामध्ये चार येतील आणि या थरामध्ये चार येतील, आठ येतील. नाही जर लक्षात आलं तर एकूण घन किती झालेत? चौसष्ट. त्यातनं हे दोन बाजू रंगवलेले, एक बाजू रंगवलेले, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस आणि आठ छप्पन्न, राहिले किती? आठ. म्हणजे चौसष्ट मधनं छप्पन्न गेले आठ. किंवा हे समजून घेण्याचं आहे, हे समजून घेतले तर हे उघडून आपल्याला दाखवता येत नाही, मग दाखवायचं म्हटलं तर संपूर्ण घन तयार करावे लागते. चला पुढे पाच सेंटीमीटरचा घेतला, पाच सेंटीमीटरचा घन घेतला, पाच सेंटीमीटरचा घन घेतला आणि हा पाच सेंटीमीटरचा घन आपण त्याचे एक एक सेंटीमीटरचा तुकडे करायचे आहेत. किती वेळा कापावा लागेल? पहा, एकदा कापला दोन तुकडे होतील, पाच सेंटीमीटरचा करायचा, दोनदा कापले तीन तुकडे होतील, तीनदा कापले चार, चारदा कापला पाच तुकडे होतील. म्हणजे एकदा असा चार वेळा कापावा लागेल, असा चार वेळा आणि असा चार वेळा, म्हणजे किती होत, किती वेळा कापावा लागला? चार त्रिक बारा वेळा कापावा लागेल.
बारा वेळा कापावा लागेल. यानंतर एकूण किती घन होतील? पाचचा पहा, पाचचा घन एकशे पंचवीस, म्हणजे एकूण किती घन होतील? एकशे पंचवीस घन तयार होतील. या तीन बाजू रंगवलेले फक्त कोपऱ्यावरतीच असणार आहेत, म्हणजे ते किती असणार आहेत? फक्त आठच असणार आहेत. ही कोणतीही जर बाजू घेतली तर तीन बाजू रंगवलेले फक्त आणि फक्त आठच येतात, कधीही त्याच्यामध्ये वाढ होत नाही किंवा कमी होत नाहीत. आता दोन बाजू रंगवलेले, आता याच्यावरून गेस करा तुम्ही, दोन बाजू रंगवलेले पाचचा एक दोन तीन चार पाच आहेत समजा, मग दोन बाजू रंगवलेले कुठे येणार आहेत? कडेवर येणार आहेत. किती येतील याच्यावरती? कोपऱ्यावरचे सोडले तर मध्ये तीन येते, म्हणजे एका कडेवरती किती झाले? तीन. मग कडा किती आहेत? बारा, म्हणजे बारा त्रिक छत्तीस, म्हणजे एक तीन दोन बाजू रंगवलेले किती येतील? छत्तीस. सूत्र काय? एन वजा दोन गुणिले बारा, पाच आहे, पाच मधनं दोन गेले तीन, तीन गुणिले बारा, बारा त्रिक छत्तीस. ओके, चला आता एक बाजू रंगवलेले, एक बाजू रंगवलेले कुठं असणार आहेत? मध्ये असणार आहेत. पहा, हा अजून एक वाढवला असा समजला तर या बाजूचा राहिला, या बाजूचा राहिला, म्हणजे या ठिकाणी किती येतील असे पाहिले तर नऊ येतील. एका पृष्ठावरती किती येतील? नऊ येतील. मग एका पृष्ठावरती नऊ, तर मग सहा पृष्ठावरती किती येतील? नऊ सक चोपन्न. एक बाजू रंगवलेले चोपन्न येतील. मग आता एकही बाजू न रंगवलेले प्रत्येक थरामध्ये नऊ असणार आहेत, असे तीन थर येतील, नऊ त्रिक सत्तावीस येतील. नाही लक्षात आलं तर याची बेरीज करा, चोपन्न अधिक छत्तीस नव्वद होतील, नव्वद अठ्ठ्याण्णव, मग एकशे पंचवीसमधनं अठ्ठ्याण्णव वजा करा, सत्तावीस येणार आहे. की या ठिकाणी प्रत्येक थरामध्ये पाहिलं बारकाईनं तर लक्षात येतं की या ठिकाणी आपण इथं पाहतो की एका पृष्ठावरती नऊ येतात, मग वरचं पृष्ठ आणि खालचं पृष्ठ सोडलं, मधल्या थरामध्ये तीन थर असणार आहेत, नऊ त्रिक सत्तावीस. सूत्र इथं एकही बाजू न रंगवलेले, याचं सूत्र काय आहे? एन वजा दोनचा घन. मी पाच बाजू होती, पाच मधनं दोन गेले तीन, तीनचा घन सत्तावीस. त्यामुळे या ठिकाणी म्हणजे हे सूत्रही लक्षात ठेवा. सूत्र जर लक्षात राहिली नाहीत तर बेसिक कसं काढलं आपण, शिरोबिंदूवरनं, पृष्ठावरून, कडावरून कशा पद्धतीनं काढलं हेही समजून घ्या. वेळ मिळेल तसा पुन्हा व्हिडिओ पहा, पुन्हा पुन्हा पाहिल्यानंतर परफेक्ट गोष्ट होते. याच्यावरचे प्रश्न गुगल फॉर्ममध्ये तुम्हाला मिळतील आणि त्या गुगल फॉर्ममध्ये प्रश्न पहा, सोडवल्यानंतर तुमचा हा परफेक्ट घटक होईल. एका एका घटकावरती गुगल फॉर्ममध्ये कमीत कमी पाच ते सहा प्रश्नपत्रिका तयार होतात. त्याच्यावरती पहिल्यांदा सोप्या लेवलचे, नंतर मीडियम लेवलचे, नंतर हाय लेवलचे, अशा पद्धतीनं गुगल फॉर्ममध्ये प्रश्नपत्रिका तयार केल्या जातात आणि त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. ओके, तर हा घटक तुम्हाला अगदी व्यवस्थित समजला असेल. धन्यवाद. भेटू पुढील भागामध्ये.